नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज जे रेडीमेड प्रीमिक्स असतं त्यापासून पायनॅपल फ्लेवरमध्ये केक बनवणार आहे. तोही आमच्या कॅन्टमध्ये एका मुलीला शिकायचा आहे आणि तिला मी हा जो केक आहे पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत केक बनवून कसा रेडी करायचा ते शिकवणार आहे. तर बघू शकता इकडे एक कप होईल इतकं मी प्रीमिक्स घेतलेला आहे. हे वनिला प्रीमिक्स आहे. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मी हे जे बॅटर आहे ते रेडी करून घेतलेलं आहे. सोबतच तिला मी सगळं काही समजावून सांगितलेलं आहे की कसं बनवायचं बॅटर, त्याच्यामध्ये काय वापरायचं, हे अशा प्रकारचं इमल्शन भेटतं ते थोडंसं फ्लेवरसाठी आपण आणि कलरसाठी ते केकमध्ये टाकू शकतो. याने केकची जी टेस्ट आहे ना ती खूप छान लागते. अशामध्ये स्ट्रॉबेरी, पायनॅपल आणि जे मँगो इमल्शन आहे ते भेटतात. तर इकडे बघू शकता छान असं इथं आमचं बॅटर रेडी करून झालेलं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सीसुद्धा बघू शकता किती छान अशी आहे. हे बॅटर जे आहे ते रेडी करून झाल्यानंतर यात एक चमचा होईल इतकं तेल टाकलेलं आहे आणि छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आमच्या कॅन्टमध्येच ही मुलगी राहते आणि ती आता सध्या जॉब करते टीचरचा आणि तिला संडेला सुट्टी होती तर म्हटलं चला आपण तिला शिकवावं. खूप दिवसापासून तिची इच्छा होती की आंटी मला केक शिकायचा आहे आणि मला शिकवा. तर म्हटलं आज संडे आहे, तिलाही सुट्टी आहे, तर पायनॅपल फ्लेवर त्यांच्या घरामध्ये सगळ्यांनाच आवडतो म्हणून तिला पायनॅपल फ्लेवरमध्ये केक शिकायचा होता. म्हटलं चला आज तिला शिकवावं. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत तिला केक पूर्ण मी कसा बनवायचा ते आता सांगणार आहे. मैत्रिणींनो, चॅनलवरती जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हा जो केक आहे तो गॅसवरती कसा बेक करायचा ते सगळ्यात अगोदर मी तिला शिकवलेलं आहे, कारण प्रत्येकाकडे ओ टी जी हे नसतात. आपण घरच्या घरी गॅसवरती कढईमध्ये, पातेल्यामध्ये अशा प्रकारचे केक बेक करू शकतो. अगदी वीस मिनिटामध्ये रेडी होतो हा केक. बेक होण्यासाठी फक्त वीस ते पंचवीस मिनिटे इतकेच लागतात आणि खूप छान असा गॅसवरती सुद्धा स्पंज बनवून याचा रेडी होतो. बघू शकता इथे मी टूथपिक जे आहे त्याच्या मदतीने कसं चेक करायचं ते सुद्धा तिला समजावून छानसं सांगितलेलं आहे. आणि आता केक थंड होतोय तोपर्यंत म्हटलं जी व्हिपिंग क्रीम आहे केकसाठी लागणार आहे तर त्याचा आपण थोडंसं काम इथे करून घेऊयात. तर मी तिला स्वतःला हे करायला लावलेलं आहे. बघू शकता व्हिपिंग क्रीम जी आहे ती पूर्ण एकदम लिक्विड कन्सिस्टन्सीमध्ये लागते आणि मगच आपण त्याला व्हिप करू शकतो. इकडे बघू शकता क्रीम व्हिप करताना तिला सगळं काही मी समजावून सांगितलेलं आहे की क्रीमला आपण किती दिवस स्टोअर करून ठेवू शकतो, क्रीम स्टोअर करताना पॅक वगैरे कशी करायची आणि फ्रीजरमध्येच ठेवायची, खाली अजिबात ठेवायची नाही जिथे आपण भाज्या वगैरे ठेवतो तिथे, नाहीतर मग क्रीम जी आहे ती खराब होते. तर क्रीम तर छान अशी व्हिप करून झालेली आहे आणि जो बेस बनवून घेतला होता तोही थंड झालेला आहे. तिला शिकवलेला आहे मी एक बेस कसा बनवायचा आणि मी एक बेस अगोदरच बेक करून ठेवला होता, कारण मुलांनाही आज थोडासा केक खाण्याची इच्छा झाली होती. म्हटलं चला सुट्टी आहे तर मुलांनाही बनवून द्यावं आणि सोबत तिलासुद्धा प्रॅक्टिस होईल, जसं मी बनवेल तसंच बघून बघून ती स्वतःसुद्धा बनवेल. कसं आहे, स्वतः आपण केल्याशिवाय आपल्याला समजत नाही. मी फक्त त्या तिला दाखवणार की असं कर तसं कर, तिला ते समजणार नाही. म्हटलं तिचीसुद्धा एकदम छान अशी प्रॅक्टिस होईल. आणि ही जी मुलगी आहे ती खूप छान आणि स्वभावाने सुद्धा मस्त आहे, म्हणून म्हटलं हिला आपण शिकवावं. आणि हरियाणाची आहे, आम्ही आर्मी कॅन्टमध्ये राहतो पण इतक्या वेगवेगळ्या स्टेटच्या लेडीज आहेत ना, सगळ्या मिळून मिसळून आम्ही राहत असतो. तर इकडे बघू शकता जे दोन बेस आहेत ते आमच्या इथे कट करून आम्ही घेणार आहोत आता. आणि तिला धाग्याच्या मदतीने कसा स्पंज जो आहे त्याच्या तीन लेअर आपण कट करू शकतो ते मी तिला दाखवलेलं आहे. केक कटिंग करताना एकदम छोट्या छोट्या टिप्स आहेत त्याही मी तिला समजावून सांगितलेले आहे, कारण कोणतीही गोष्ट आपण करायला सुरुवातीपासून घेतली तर पहिल्यांदा कुणाला एवढं समजत नाही आणि ज्या मेन मेन टिप्स असतात त्यासुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. तर बघू शकता इकडे मी तिला स्वतःला ट्राय करायला लावलेलं आहे, कारण ती स्वतः ट्राय करेल तितकं तिला चांगलं आहे, पटकन केक ती बनवू शकेल. तर अशा पद्धतीने तिने सुद्धा खूप छान अशा लेयर्स कट केलेल्या आहेत. आपल्याला कोणती तरी गोष्ट जर काय येत असेल तर दुसऱ्याला आपण जेव्हा सांगतो तेव्हा व्यवस्थित आणि छान असं समजावूनच सांगितलं पाहिजे, कारण जे ज्ञान आहे ते दिल्याने उलट जास्त वाढतं, कमी कधीच होत नाही आणि कुठं ना कुठं आपल्याला त्याचा वापरसुद्धा होतो. तर असो, यानंतर इकडे बघू शकता जे केकचं पूर्ण फायनल आयसिंग आहे ते इथे केलेलं आहे आणि खूप छान असं तिनं केलेलं आहे. पहिल्यांदाच तिने केक बनवलेला आहे तरीसुद्धा खूप छान असा बनवलेला आहे. आणि इकडे बघू शकता जे न्यूट्रल जेल असतं ते सुद्धा वापरून तिने इथे जे ड्रिपिंग आहेत त्या किती छान अशा सोडलेल्या आहेत. थोड्या मीही सोडून तिला दाखवलेल्या आहेत की कसं आपल्याला एकसारख्या सोडायच्या आहेत आणि एकसारख्या ड्रिपिंग सोडल्याने सगळीकडे सेम अशा पडल्या जातात.
याच्यानंतर छान असा केक इथे रेडी झालेला आहे आणि याच्यावरती थोडंसं डेकोरेशनसुद्धा करायचं होतं. तर डेकोरेशन करण्यासाठी मी ते क्रीमसुद्धा बनवून घेतलेली आहे. थोडंसं येल्लो कलरमध्ये, लाईट येल्लो कलर घेतलेला आहे. आणि इकडे बघू शकता जे ड्रिपिंग आहे त्याचा लुक किती छान दिसतो आहे केकवरती. छान बनवलेला आहे तिने सुद्धा पहिल्यांदाच हा केक. तर इकडे बघू शकता क्रीम जे आहे ती मी ते रेडी करून घेतलेली आहे. जे फ्लावर बनवणार आहे याच्यावरती त्याच्यासाठी जे एन वन नोझल असतं त्यानेच मी बनवून हिला दाखवलेलं आहे, कारण फर्स्ट टाईम तिला तर काय रोज वगैरे बनवणं बनवणं इतकं जमणार नाही. म्हटलं स्टार्टिंग जी आहे ती जे नोझल्स आहेत त्याच्यापासूनच सुरुवात करावी नॉर्मल. मग नॉर्मल एन वन नोझलने तर भरपूर अशा डिझाईन बनवून रेडी होतात. तर पायपिंग बॅगमध्ये इथे क्रीम वगैरे मी भरून सगळं घेतलेलं आहे. आणि इकडे ना उन्हाळा खूप असतो, उन्हाळ्यामध्ये इतकी क्रीम मेल्ट होते आणि मी तर असं थंड बर्फ वगैरे टाकून त्या थंड पाण्यामध्ये एक एक वेळ असं काम केलेलं आहे केकचं, कारण सकाळी आठ नंतरच इतकं कडक ऊन पडायला सुरुवात होतं. रोज चाळीस पंचेचाळीस डिग्री इतकं तापमान असतं उन्हाळ्यामध्ये, खूप उन्हाळा आहे इकडं. तर त्याचीसुद्धा थोडंसं मी तिला टिप्स सांगितलेल्या आहेत समजावून की उन्हाळ्यामध्ये केक बनवताना तुला काय काय केलं पाहिजे, क्रीम वगैरे तू कशी स्टोअर केली पाहिजे आणि मेल्ट न होण्यासाठी थोड्या टिप्ससुद्धा मी तिला सांगितलेल्या आहेत. आणि केक बनवण्याची जी ट्रिक आहे ती फक्त तिला मी एका तासामध्ये शिकवून इथे रेडी केलेली आहे. आणि बघू शकता तिला सुद्धा मी इथे बनवायला दिलेलं आहे. तिला मी म्हटलं याच्यानंतर या केकवरती सुद्धा थोडंसं ट्राय कर, म्हणजे तुझं थोडंसं प्रॅक्टिस होऊन जाईल. तसं तर ती घरी गेल्यानंतर सामान वगैरे आणून ट्राय तर करणारच आहे, पण म्हटलं थोडासा हात बसेल तर याच्यावरती सुद्धा मी तिला करायला लावलेला आहे. हा केक तर काही मी मुलांसाठीच बनवला होता, घरीच खायला. म्हटलं काही हरकत नाही, घरी तर आपण कसंही म्हणजे खाल्लं जातं, इतकं गरज नाही की डेकोरेशन वगैरे परफेक्टच पाहिजे, फक्त खाण्यासाठीच आपण बनवणार आहे, ऑर्डरचा वगैरे नाही. तर इकडे बघू शकता जे एन वन नोझल आहे त्याने छान असं फ्लावर तिने बनवून त्याच्यावरती चेरीज वगैरे लावून डेकोरेशन केलेलं आहे. आणि हा जो केक आहे तो ती घरी घेऊन जाणार आहे. म्हटलं आता या केकवरती थोडंसं डिझाईन बनवून घेऊयात. आणि अशा पद्धतीने तिला आज मी केक एक पाऊंडचा कसा बनवायचा ते शिकवलेलं आहे आणि थोड्याशा नोट्ससुद्धा प्रिंटआउट काढून मी तिला दिलेल्या आहेत, जेणेकरून ती जेव्हा नेक्स्ट टाईम केक बनवायला घेईल तेव्हा तिच्या लक्षात पण येईल. आणि छान असं केक इथे बघू शकता रेडी झालेले आहेत दोन्हीसुद्धा.
याच्यानंतर थोडंसं डस्ट जे आहे ते कसं वापरायचं तेही मी तिला सांगितलेलं आहे. मैत्रिणींनो, तर हा केकचा व्हिडिओ एक छोटासा होता. ही मुलगी माझ्याकडे शिकायला आली होती आणि हे आमचं आर्मी क्वार्टर्समधलं छोटंसं किचन आहे, त्यामुळे यातच ॲडजस्ट करून मी इथे शिकवलेलं आहे तिला. तर याच्यानंतर थोडंसं आम्हाला जायचं होतं पार्सल आणायला आणि मी म्हटलं जाता जाता एक थोडासा छोटासा व्ह्यू घ्यावा. इकडे बघू शकता हे गार्डन आहे. इथे ना लिंबूची वगैरे सगळी अशी झाडं आहेत, फळांची आहेत, सीताफळ, आंबा, पेरू सगळी झाडं आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी इथूनच झाडांच्या ज्या आपल्याला लागणाऱ्या फांद्या आहेत त्या मी घेऊन जात होते पूजा करण्यासाठी. तर इकडे बघू शकता खूप छान असं हे छोटंसं झाड वगैरे लावलेलं गार्डन आहे आणि इकडे हे लिंबूचं झाड आहे. बघू शकता किती छान असा मोहर आलेला आहे. आता कळ्या आणि पानं फुलं एकदम बहरलेली आहेत. आता पानं वगैरे आहेत ते सगळी गळून गेलेले आहेत, पण याला जो मोहर आहे तो आलेला आहे. आणि कुठे कुठे तर बघू शकता लिंबूसुद्धा लागलेले आहेत. आणि आम्ही इथनंच लिंबू वगैरे घेऊन जातो, अजिबात विकतचे लिंबू आणत नाही. भरपूर असे लिंबू लागतात. सगळ्या ऑल फॅमिली जेवढ्या आहेत तेवढ्या सगळ्या इथूनच लिंबू वगैरे घेऊन जातात, अजिबात विकत घ्यायची गरज लागत नाही. खूप लिंबू लागतात. तर हे कढीपत्ताचं झाड आहे, इथला कढीपत्तासुद्धा खूप छान आहे. तर आम्ही थोडंसं पुढं चाललेलो आहे, आम्हाला जायचं आहे गेटवरती पार्सल आणण्यासाठी. इकडे बघू शकता हे भाज्यांचं गार्डन आहे, आमच्या युनिटमध्ये लावलेलं आहे. आणि मोर बघू शकता किती आलेले आहेत. इतके मोर येतात ना संध्याकाळच्या वेळेस, सकाळी कधी एनी टाईम तुम्ही बघाल तेव्हा मोर असतात. एकदम खूप छान वाटतं, भरपूर असे मोर येतात. यांचे पिसारे सुद्धा आत्ता यायला लागलेत. जे मोरपीस आहेत ते बघू शकता किती मोठे मोठे झालेले आहेत. पावसाळ्यामध्ये त्यांचे जे मोरपीस आहेत ते सगळे गळून पडतात. आणि मैत्रिणींनो, हा होता आमच्या गार्डनचा एक छोटासा व्हिडिओ. ज्या आमचे सिंगल मॅन असतात, फॅमिली मेंबर जे नाहीत फौजी भैया, त्यांच्यासाठी ह्या भाज्या आहेत. कधी कधी आम्ही सुद्धा घेऊन जातो, पण ह्या पर्सनली त्यांच्यासाठी ते भाज्या उगवल्या जातात. त्यांनासुद्धा छान असं पौष्टिक जेवण दिलं जातं. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. मी जो केक शिकवलेला आहे तोही व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तोही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एक वेळ चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर इकडे बघू शकता भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या इथे लावलेल्या आहेत. आम्ही जात होतो, म्हटलं थोडंसं जाता जाता एक व्ह्यू घ्यावा याचा. खूप मोर आहेत बघू शकता, एकदम बघितलं की पळून जातात पण थांबतच नाहीत अजिबात. तर हा जो गार्डनचा व्ह्यू आहे तो बघा एक वेळ, किती मोठं गार्डन आहे आणि भरपूर अशा भाज्या इथे उगवल्या जातात.
गार्डन तर तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर याच्यानंतर म्हटलं गेटवरती जाऊन आपलं जे पार्सल आलेलं आहे तेही घेऊन यावं. तर इकडे बघू शकता किती छान असं वातावरण झालेलं आहे आणि एकदम क्लीन आणि खूप साफसफाई स्वच्छता इतकी कॅन्टमध्ये असते ना, खूप मनच होत नाही इथून जाण्याचं. तर आम्ही गेटवरती पोहोचलेलो आहोत. तर इकडे बघू शकता जो डिलिव्हर बॉय आहे त्याला मी स्वतः पार्सल जे आहे ते खोलायला सांगितलेलं आहे आणि व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. तो कंपनीमध्ये व्हिडिओसुद्धा पाठवणार आहे. मागच्या वेळेसुद्धा आम्ही पाठवला होता व्हिडिओ, कारण व्हिडिओ बनवल्यामुळं आम्हाला आमचं जे पार्सल आहे ते रिटर्न मिळालेलं आहे. व्हिडिओमध्ये पूर्ण दिसलेलं आहे त्यांना की पार्सलमध्ये खरंच जे इयर पॉड्स होते ते नव्हते, म्हणून आम्हाला मिळालेलं आहे. थोडं लेट आलेलं आहे पण कंपनीनं आम्हाला रिटर्न केलेलं आहे आमचं पार्सल आम्हाला. भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.